दक्षिण काशी तसेच शांती संत एकनाथ महाराजांची पावनभूमी समजल्या जाणाऱ्या पैठण शहरात सध्या पैठण नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे निष्ठावंत आणि धडधडीचे कार्यकर्ते तसेच माजी नगराध्यक्षा राखीताई परदेशी आपल्यासोबत आहेत. परदेशी मॅडम, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपण या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहात, याकडे कसे बघणार आपण?
मी या ह्याच्यात खरं जर म्हटलं तर मी राजकारणात मागील 30 वर्षापासून सक्रिय आहे आणि मी प्रत्येक क्षेत्रात काम करत असते. सामाजिक असो, राजकीय असो, त्या क्षेत्रात मी काम करत असते आणि आपल्या ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षागटाकडून मी अगदी निष्ठावंत अशी कार्यकर्ता आहे आणि या निष्ठावंतच्या पावतीमुळेच मला ही उमेदवारी मागण्याची संधी या ठिकाणी मिळाली आहे.
म्हणजे आपण ज्यावेळेस शिवसेनेचं विभाजन झालं होतं तर त्यावेळेससुद्धा आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची साथ सोडली नाही आणि आपली जी ओळख आहे ते निष्ठावान शिवसेना कार्यकर्ते म्हणून आहे.
हो.
तर आपलं नैतिक अधिकार आहे असंच आता आपल्याला बोलता येईल. तर दुसरी गोष्ट अशी की आपण सध्या जिल्हा संघटक म्हणून, शिवसेनेचे जिल्हा संघटक म्हणून काम करीत आहेत, माजी नगराध्यक्ष म्हणून आपण काम करत आहेत. तर आपण नगराध्यक्ष पदावर असताना आपण विकास कामे कोणती कोणती केली?
मी नगराध्यक्ष असताना माझा कार्यकाळ हा 1.5 वर्षाचाच होता, परंतु मी या 1.5 वर्षाच्या काळात सुद्धा पाईपलाईनचे कामं असतील, पाणी पुरवठा अगदी व्यवस्थित आणि सुरळीतपणे मी सर्व जनतेला, संपूर्ण पैठण शहराला मी माझ्या माध्यमातून, नगर परिषदेच्या माध्यमातून दिला. त्याच्यानंतर स्वच्छतेचा मुद्दा असेल, मी बऱ्याच ठिकाणी अंडरग्राऊंड नाल्यासुद्धा केल्या आहेत आणि वृक्षारोपण करणे असे अनेक सामाजिक कामही मी त्या काळात केले आहेत.
ते पक्षाची ध्येय धोरणं आपण कशी पाळली?
पक्षाचं ध्येय धोरण हेच होतं की जनतेला ही मूलभूत सेवा मिळाली पाहिजे आणि ही मूलभूत सेवा म्हणजे काय तर स्वच्छता, पाणी आणि रस्ते, लाईट, त्याचेच महत्व आणि तो त्यांचा अधिकार आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे. हे करून आपण काही मोठं काम केल्यासारखं नाही, हा त्यांचा अधिकार आहे आणि ते मिळवण्याचाच आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आणि याच्यासाठी आपण स्वतःला त्यावेळेस पूर्णपणे झोकून दिलं होतं. मला आठवतं आहे की आपण नगराध्यक्ष पदावर विराजमान झाल्यानंतर आपण पहिलं काम पाणी, विद्युत पुरवठा आणि रस्त्याची कामं केलीत. तर या कामाच्या पावतीमुळंच आपल्याला निष्ठावान कार्यकर्ते म्हणून बघितलं जातं, आपल्याकडं सहानुभूतीपूर्वक विचार केला जातो, यात काही गैर नाही. बरं, आपल्याकडे जिल्हाध्यक्ष संघटन पदाचं जे काही पद आहे, याच्या व्यतिरिक्त आपण कोणत्या कोणत्या पदावर आपण सध्या कार्यरत आहात?
मी मागच्या 8-9 वर्षापासून जिल्हा संघटक आहे आणि त्याच्यानंतर मी 3 वेळेस नगरसेवकही होते आणि मी इनरव्हील क्लबचे सदस्य आहे. राजपूत समाजाच्या राणी पद्मावती महिला मंडळाची मी सदस्य आहे. तसेच संस्कृती संवर्धन या महिला मंडळाची सुद्धा मी सदस्य आहे आणि अशा बऱ्याच छोट्या मोठ्या मी ह्याच्यात मी सहभाग घेत असते आणि सुद्धा सचिव आहे. त्याच्यानंतर मी मार्केट कमिटीचं सुद्धा सचिव, मार्केट कमिटीचे सुद्धा सदस्याचं पद मी हे घेतलं आहे.
एकंदरीत असं की आपलं राजकीय, सामाजिक आणि धार्मिक जे की पूर्णपणे काम पूर्णपणे खरं ठरलेलं आहे, त्याच्यासाठी स्वतःला आपण पूर्णपणे यात गुंतून घेतलेलं आहे. तर आपलं सामाजिक कार्य आणि राजकीय कार्य हे उल्लेखनीय आहे. याबद्दल आम्ही SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आपले अभिनंदन करतो आणि पुनश्च एकदा आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची उमेदवारी मिळावी अशी आम्ही नाथचरणी प्रार्थना करतो. शेवटचा मुद्दा असा की आपल्याला जर उमेदवारी मिळाली तर आपण जनतेसमोर कसं जाल?
जर पक्षाने मला जर उमेदवारी दिली, माननीय आमचे अंबादासजी दानवे साहेब यांच्या आशीर्वादाने, माननीय खैरे साहेब यांच्या आशीर्वादाने जर मला ही उमेदवारी मिळाली तर मी नक्कीच जनतेसाठी काहीतरी चांगलं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. मला या पैठणकरांना, आपल्या या जनतेना काहीतरी देणं आहे, कारण समाजाकडून नेहमीच काही घेऊ नये, त्यांना समाजाला काहीतरी देणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे आणि मी या माध्यमातून समाजाची सेवा करण्याचं माझं ध्येय आहे आणि मी एक महिला म्हणून काय करू शकते हे मी या माध्यमातून सर्व पैठणकरांना दाखवणार आहे.
तर आपण नगराध्यक्षपद भोगलेलं आहे, नगराध्यक्षपद आपण या पदावर विराजमान होता. या अनुषंगानं आपल्याला काम करण्याची पद्धत आणि काम करण्याचा अनुभवसुद्धा आहे. त्याच्या बळावर आपण पूर्णपणे पैठण शहरावर विजयाचा झेंडा फडकवाल अशी आम्ही आशा व्यक्त करतो आणि आपले धन्यवाद व्यक्त करतो. आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.